के विचार ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे आम्ही मूलमंत्र जपण्याचं काम करतो आणि तेच काम फिलिंद देवरा करताय याचा मला आनंद आहे मी त्यांचं अभिनंदन करतो मी इथल्या आपल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं नगरसेवकांचं अभिनंदन करतो अतिशय चांगला कॅम्प या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे आणि हजारो लोक याचं बेनिफिट घेत आहेत त्यामुळे मला समाधानही आहे की शिवसेनेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल चष्मा शिबिर असेल मुलांची हार्ट सर्जरी असेल असे अनेक शिवसेना वैद्यकीय कक्ष जो आहे बाळासाहेबांच्या नावाचा डॉक्टर श्रीकांतसिंह फाउंडेशन आहे अशा माध्यमातून राज्यभरात हजारो कॅम्प आपण लावलं लाखो लोकांना त्याचा दिलासा दिला, दिला। शेकडो अँब्युलन्सचं वाटप केलं त्यामुळे शिवसेना हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही तर निवडणुका असू द्या नसू द्या शिवसेनेचं काम वर्षाच्या बारा महिने चालू असत आता कोणाला राजकीय चष्म्याची गरज आहे ते तुम्हाला जास्त माहिती आहे कारण त्यांना सगळ्यांना काबी झाल्यानंतर पिवळं दिसतं त्यामुळे अशा लोकांना चष्मेत पाहिजे ते महाविकास आघाडी मध्ये बिघाडी होण्याची चिन्ह दिसायला मिळतात संजय राऊतांनी नारा दिलाय की आम्ही आता एकटे लढू दुसरीकडे काँग्रेस म्हणते की आम्हाला विश्वासात घेऊन हे सगळं म्हटलं पाहिजे होतं कुठेतरी बिघाडी दिसून येते मी एकच सांगतो त्याच्यामध्ये फक्त ते स्वार्थासाठी एकत्र आले होते लोकसभेच्या निवडणुकांमध्ये एक नरेटिव्ह फसरवून लोकांची दिशाभूल करून मतं घेतली आणि मतं मिळाल्यानंतर ज्यांनी मतदान केलंय त्यांच्यात पाठीत खंजीर खूप असला मग त्या लोकांनी विधानसभेमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवली अडीच वर्षामध्ये महायुती सरकारला मी मुख्यमंत्री असताना मला फक्त रोज शिव्या आरोप याशिवाय दुसरं काही दिलं नाही देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते त्यांच्यावर आरोप एवढ्या खालच्या थरावरचे केले की जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान केलं तू तर राहशील नाही तर मी तर राहीन म्हटलं आणि काय काय म्हटलं अजून ते मी बोलू शकत नाही असे शब्द वापरले आता आपण पाहतोय काय बदल झालेला आहे काय जादू झालेली आहे आणि मी म्हणेन सरडे रंग बदलतात तर एवढ्या फास्ट वेगाने रंग बदलणार आहे वरळी मी पाहिले नाही वरळी पुनर्विकास प्रकल्पावर ना आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली कुठेतरी श्रेय या वरळी बिडीडी पुनर्च घेऊ इच्छित आहेत त्यांच्याकडे सत्ता होती मुख्यमंत्री पद होतं सगळं होतं खासदार होता खासदार होते आमदार हो। होते आणि मग हे वरळीकर का वंचित राहिले हा प्रश्न वरळीकर जनता त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही आणि आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईमध्ये आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईत परवडणारी घरं परवडणारी रेंटल घरं त्यामध्ये वर्किंग वुमनसाठी घरं मुलं जी शिकायला येतात त्यांच्यासाठी हॉस्टेल आणि सिनियर सिटिझनसाठी देखील घरं आणि गिरणी कामगारांसाठी घरं पोलिसांसाठी घरं हा आमचा अजेंडा आहे आणि त्यामध्ये परवडणारी घरं देण्याचं काम आम्ही करू आणि यामध्ये अमूलाग्र बदल कायद्यामध्ये करावा लागेल निश्चितपणे आमचा अजेंडा आहे सर्वसामान्य माणसाला घर जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पीएमवाय सुरू केला पंतप्रधान आवास योजना लाखो लोकांना करोडो लोकांना देशातल्या घरं दिली तसंच महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे कुणामुळे फेकला गेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे कुणामुळे त्याला घर सोडून व नाला सोपारा वसईला जावं लागलं बदलापूरला जावं लागलं हे सगळ्यांना माहिती आहे पण मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही आम्ही एवढंच आहे की या सर्वांना मुंबईकर जे बाहेर गेले त्या मुंबईकरांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम राज्य सरकार करेल आणि मुंबईकरांना दिलासा देईल सर काल एकच काल रामदास मुख्यमंत्री बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये जे आहे अध्यक्षपदावर समज बरोबर आहे दोन पवार साहेब मोठे नेते आहेत आणि त्यांनी अनेक मोठी पद उठवली आहेत त्यामुळे ते बोलताना विचारपूर्वक बोलतात आणि म्हणून हे जे बीड प्रकरण आहे त्यामध्ये मुख्यमंत्री महोदया एस आय टी सी आय डी चौकशी लावलेली आहे आरोपींवर मोका लावलेला आहे आरोपींना अटक झालेली आहे त्यामध्ये मी सांगतो की संतोष देशमुख प्रकरण अतिशय निर्गुण प्रकरण आहे त्याचा खून अतिशय दुर्दैवीपणे केलेला आहे अतिशय निर्गुणपणे केलेला आहे आणि अशा लोकांना चुकीला माफी नाही त्यांना कुणालाही क्षमा केली जाणार नाही कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही ज्या या खून प्रकरणामध्ये जे जे लोक संबंधित आहेत त्या एकालाही सोडलं जाणार नाही यांना फासावर लटकवेपर्यंत सरकार कोर्टामध्ये बाजू लावून धरेल फास्ट ट्रॅकवरील केस चालेल आणि यामध्ये विशेष वकील नेमलेले आहेत जे जे करायचं आहे त्या बाबतीमध्ये सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी पावलं उचललेली आहेत या बाबतीमध्ये सरकार पूर्णपणे गंभीर आहे आणि संतोष देशमुख याला न्याय मिळेपर्यंत आणि आरोप भाषावर लटकेपर्यंत सरकार पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहील त्यांच्या पक्षपदाबद्दल ती उद्धव ठाकरे यांना राहायचा अधिकार नाही आहे ही मागणी केल्यानंतर दे मुख्यमंत्र्यांना देखील सांगणार आहे काय सांगाल खरं म्हणजे रामदास भाई बरोबर बोलले कारण ज्यांनी वक्तव्य केलं की ज्या बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना या, या कार्यक्रमाला बोलावणार नाही अरे कार्यक्रम कुणाचा आहे स्मारक बाळासाहेबांचं कोण बांधत आहे आम्ही सरकार बांधतोय कुणाच्या मालकीचं ते स्मारक नाही ही लोकांची प्रॉपर्टी आहे बाळासाहेब हे लोकांच्यातले लो, नेतृत्व आहेत लोकाभिमुख नेते आहेत होते आणि म्हणून ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ते तर लागू कोणाला होतं दोन हजार एकोणीसला बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले कोण काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलं कोण स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी आपल्या बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले त्यामुळे त्यांना हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही